तर नमस्कार मित्रांनो, आत्ता झोपेतून उठलोय आणि दुकानावर आलतो, दोन बिन धुतलंय. हे बघू शकता मित्रांनो, हेच ते दुकान आहे माझं, इथे मी व्हिडिओ बनवत असतो. मी जर मला जर चांगली जर जागा दिली ना एखादी, तर महाराष्ट्रात काय पुऱ्या भारतात राडा करू शकतो मी एकटा. पण तुम्ही माझ्यावर लक्ष देत नाहीत, मग म्हणजे तुम्हाला कदर नाही, जाणीव पण नाही राहिली, म्हणजे माया नाही तुम्हाला थोडक्यात. तर मित्रांनो, आता मी चाललेलो आहे जवळच्या गावाला आणि हे बघू शकता पाऊस चालू झाला आहे. आता मी खूप सारं म्हणजे पावसात भिजण्यासारखी एक काम, पावसात भिजायची एक वेगळीच मजा आहे मित्रांनो. खतरनाक असं म्हणजे वाटू राहिलं असं फील आता मस्त. अरे बाप, ते बैल पाहिले का? ते बघू शकता मित्रांनो, बैल कसले उभं राहिले स्टॅच्यू सारखे. खिलारी बैल आहेत सगळे, 1 2 3 4 5 6 बैल. <laughs> आणि मित्रांनो आमचा सतीश बघा, सतीश का झाला आमचा, आपल्याला गार ठेणी काहीच होत नाही. चला आता मस्त पैकी जाऊया तेवढ्या पावसात मस्त. थोडं वेळ थांबायचं का रे? थांबायचं थोडा वेळ. हे बघू शकता मित्रांनो, बैल कसे झाले तर आपला आता हे कॅमेराला काय झालं गाडी. हे बघू शकता मित्रांनो, बैल कसे म्हणजे स्टॅच्यू सारखे उभं राहिले, त्यांना गार लागत आहे ना भरपूर. पाऊस म्हणजे काय, आणि आपली एफ झेडमध्येच सगळी तर ओली झाली. चालू होती का नाही काय गाडी? नमस्कार मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, मी आलो होतो खरवंडी कासार या गावी. तर इथं आपले गणेश जवरे सर भेटले होते आणि आपले मित्र कंपनी भेटली, खूप छान वाटलं आल्यावर. आणि असंच प्रेम राहू द्या आपल्या तुमच्या rohit sharmaवर लाडक्या, आणि खूप छान वाटलं, धन्यवाद. तर मित्रांनो, आता इथं थांबलो होतो आम्ही पूर्ण ब्रह्म खरवंडीला. आणि हे बघू शकता, जेवण बिवण करतो, जेवण चालू आहे आमचं. आणि थोडाच वेळ जायचं घरी. सध्या पोटभर जेवला का? मस्त पैकी. हा, मस्त. कोणत्या गावचे तुम्ही? जांभळे का? बरोबर. तर फायनली मित्रांनो, मी आत्ताच घरी आलो आणि आता खूप भिजलोय आणि भिजून पण वाळून गेलोय. म्हणजे याच्यामध्येच वाळलो नाही का, गाडी चालू असतानाच सगळं अंग भिजलेलं होतं, सगळं वाळून गेलं. आणि जाताना सगळं भिजलो आणि येताना सगळं वाळलो <laughs> नाही का. तर चला आता मस्तपैकी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.